नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, जरांगे पाटलांनी ठरवलं 2024ला कोण बनणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. राज्याच्या राजकारणात उडाली मोठी खळबळ. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान जरांगे पाटलांनी मुंबईच्या दिशेने आंदोलन करण्याच्या हेतूने कूच केली आणि चौका चौकात लाखोंचा मेळावा सांगतोय की आता राजकारणी नेत्यांना निवडणूक सोपी जाणार नाही. त्याचमुळे निवडणुकीत करोडो उधळण्यापेक्षा आजचा मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवा. जरांगे पाटील हा एकटा माणूस तुम्हाला सत्तेच्या खुर्चीवर बिनविरोध घेऊन जाईल हे अहमदनगर पुण्यात पोहोचल्यानंतर जरांगे पाटलांच्या अवतीभोवती गर्दीने स्पष्ट केलं. त्यामुळे ओबीसी, मराठा किंवा कुठल्याही समाजातला नेता असो, जर त्याने जरांगे पाटलांना साथ दिली, त्यांचे प्रश्न सोडवले तर नक्कीच कायमचं क्रेडिट राजकारणात सत्तेच्या खुर्चीचं त्याच व्यक्तीला भेटणार हे निश्चित झालंय. पुण्यात अलोट गर्दीचा सागर उसळलेला असताना जरांगे पाटलांनी भाषण केलं आणि त्यात म्हटलं की राजकारणी नेत्यांना सरकार पलटवायचं असलं तर एका दिवसात निर्णय घेता आणि मग सर्वजण त्यांची साथ देतात, कायद्यात पण बदल करतात, पण आपल्याला किती दिवसांपासून खेळवत आहेत हे आपल्याला आता समजले. म्हणूनच आता कोणत्याही समाजाचा नेता असेल जो पुढे येऊन आपल्याला पाठिंबा देईल, मात्र त्याला बिनविरोध निवडून द्यायची जिम्मेदारी देखील आपली आहे, असे बोलून जरांगे पाटलांनी 2024च्या निवडणुकीत मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर कोणाला बसवायचं हा इशाराच देऊन स्पष्ट केलंय हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, 2024च्या निवडणुकीत कोणत्या मोठ्या नेत्याचा जरांगे पाटील पराभव करणार व कोणत्या नेत्याला पाठिंबा देऊन सत्तेच्या खुर्चीवर जाऊन बसवतील? कमेंट करून तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.